श्रीराम समर्थ. जेजुरीपासून 5 किलोमीटर अंतरावर लवथेश्वर नावाचे पांडवकालीन महादेव मंदिर आहे. रात्री त्या मंदिरात कोणीही व्यक्ती झोपला तर तो मृत्युमुखी पडायचा. श्री समर्थ तिथे दर्शनास गेले असता तेथील पुजाऱ्यांनी श्री समर्थांना रात्री मुक्काम न करण्याची विनंती केली. पुजाऱ्याच्या म्हणण्याकडे श्री समर्थांनी दुर्लक्ष केले. ते तिथेच झोपले. सकाळी पुजारी गाव जमा करून मंदिरात आले. मंदिराचा दरवाजा उघडून पाहतात तर श्री समर्थ महादेवाच्या पिंडीजवळ बसून आरती म्हणत होते. लवथवती विक्राळा ब्रह्मांडी माळा. श्री समर्थांचे सामर्थ्य व भगवंतावरील अधिकार लोकांना कळाला. लवथवती विक्राळा ब्रह्मांडी माळा ही आरती श्री समर्थांनी लवथेश्वर येथे रचली आहे. जय जय रघुवीर समर्थ. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा.